ज्या कारणासाठी मी माझी शासकीय नोकरी सोडली ते कारण म्हणजे बालविवाह. महाराष्ट्रात आजही 1 लाखापेक्षा जास्त विवाह एका वर्षामध्ये होतात आणि सगळ्यात महत्त्वाचं, यामध्ये मोठ्या प्रमाणात हिंदू असतात, गरीब असतात, अधिकारी सुद्धा हिंदू असतात, मंत्री सुद्धा हिंदू असतात, परंतु कोणालाही थांबवायची इच्छा नाही. आपल्याकडे हिंदुत्वाची व्याख्या अशी झाली आहे की जो मुस्लिमांना शिव्या घालन किंवा इतर धर्मांना नावं ठेवून तो खरा हिंदू. परंतु हिंदूंच्या काय समस्या आहेत, किती मोठ्या प्रमाणात वाटोळे होत आहेत मुलींचे, मुलांचे सुद्धा, बाकीच्या ज्या इतर समस्या आहेत त्याच्यावर बोलायला कोणी तयार नाही. फक्त आणि फक्त हिंदू आणि इतर धर्मांना शिव्या द्यायच्या म्हणजे हिंदुत्व. परंतु हा हिंदुत्वाचाच विषय आहे. जर महाराष्ट्रामध्ये एक वर्षामध्ये 1 लाखापेक्षा जास्त हिंदूंचे बालविवाह होते आणि ते जर थांबवत आपण नसल तर आपण जो हिंदुत्ववादाचा मुखवटा घातला आहे तो खोटा मुखवटा आहे. तो मी कधीच वैयक्तिक विषयावर बोलत नाही, परंतु आज विषय असा आहे की मला बोलण्याची आवश्यकता आहे. ज्या मुद्द्यावर मी शासकीय नोकरी सोडून खाजगी काहीतरी करण्याचं ठरवलं होतं, त्याचं मेन कारण असं होतं की मला बालविवाहाबद्दल खूप जास्त सहानुभूती होती. ते कुठेतरी थांबलं पाहिजे, ज्याच्यामुळं भारताचं खूप जास्त नुकसान होतंय. जे काय माझे मुद्दे असतील, कारण तेव्हा मी जास्त वयाचं नव्हतो, माझं वय अक्षरशः 28-29 होतं आणि 28-29 वर्षी माझ्या जवळचं कोणीही नसताना मी कधी कधी एकटाच रडत बसायचो. आणि ह्या रडण्याचं मेन कारण होतं की रस्त्यात येता जाता जे मला लोक दिसायचे, जे कुठेतरी वयानं लहान असायचे, कुठेतरी 15-20 वर्षाची, 15 वर्षाची, 14 वर्षाची मुलगी असायची, जिच्या कडेला एखादं तिचं स्वतःचं मूल असायचं, की एवढा मोठा आपला देश आहे, आपण एवढे हिंदुत्ववादी आणि आधुनिक म्हणतोय, परंतु यामध्ये मोठ्या प्रमाणात आजही बालविवाह होतात. आणि त्या ज्या लहान मुलं जन्माला येतात त्या लहान मुलांना शिकवण्यासाठी ती आई सुद्धा तयार नसते आणि मग ते मुलं व्यवस्थित शिकण्याची शक्यता नसते. आणि अशा वेळेस खूप जास्त नुकसान त्या कुटुंबाचं किंवा त्या व्यक्तीचं, त्या आसपासच्या भागाचं होत असतं, ज्याचा परिणाम खूप वर्ष भोगावा लागतो. आणि यासाठी मी 2022 मध्येच नोकरी सोडण्याचा निर्णय घेतला. ह्या नोकरीतून उत्पन्न मिळेल नाही मिळेल ह्याच्यापेक्षा मला ह्या गोष्टीसाठी काम करायचं होतं. आणि ह्या कामासाठी जेव्हा मी ॲक्च्युअल कामाला लागलो तेव्हा असं कळलं की बाबा इथं सुद्धा पैसे लागतात. तुमचा उद्देश खूप चांगला आहे म्हणून तुम्हाला कोणीही फुकट मदत करत नाही. मी जरी म्हणलं की मला बालविवाहासाठी काम करायचं आणि माझं खूप चांगलं काम आहे, मला कुठल्याही ST बस ट्रेनमध्ये कुठेही फुकट प्रवास नाही, मला कोणीही फुकट जेवायला घालत नाही, कोणताही वकील फुकट उभा राहत नाही. आणि ह्या कामासाठी चार पैसे सुद्धा पाहिजेत म्हणून महाराष्ट्र पब्लिकेशन नावाची एक संस्था आम्ही चालू केली होती, जिला सुरुवातीच्या काळात काहीसं यश मिळालं नाही, परंतु नंतर पुढच्या 4-5 महिन्यातच मोठ्या प्रमाणात यश मिळालं आणि या यशाचा फायदा सुद्धा आपण या कामासाठी करून घेतला आहे. पहिली गोष्ट म्हणजे मुलांना चांगल्या क्वालिटीचं कंटेंट मिळालं आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे सामाजिक काम मला करायचं होतं, जे आपल्याच ग्रामीण भागाशी, गरीब कुटुंबाशी संबंधित आहे, त्या कामासाठी सुद्धा मला वेळ मिळणार होता. हे काम म्हणजे बालविवाह थांबवणं. त्या बालविवाह थांबवण्याच्या गोष्टीमध्ये जेव्हा मी अभ्यास केला की आधीच्या लोकांनी कशा पद्धतीनं काम केलंय, किती व्यापक स्वरूप आहे, हे जेव्हा बघितलं तेव्हा असं लक्षात आलं की 1 लाख बालविवाह फक्त महाराष्ट्रामध्ये होतात आणि हे बालविवाह थांबणं हे एकट्याचं काम नाही. जशी सतीप्रथा होती इंग्रजांच्या काळात की एखादा नवरा मेल्यानंतर त्या बाईला जिवंत जाळलं जायचं, ती प्रथा हिंदू धर्माच्या किंवा आपल्या त्यावेळच्या लोकांनी सहजासहजी सोडली नव्हती. जी केशवपणाची पद्धत होती ती सहजासहजी सोडली नव्हती. त्याच्या मागं खूप मोठं कारण होतं. जेव्हा कायदे कडक झाले, कायद्यामध्ये ज्यांनी गुन्हे केले त्यांना मोठ्या शिक्षा झाल्या, अशा वेळेस समाज ऑटोमॅटिक घाबरतो, कायद्याला समाज घाबरतो, ही तितकीच खरी गोष्ट आहे. तेव्हा असं लक्षात आलं की हा जो कायदा आहे मुळात हा कायदाच कमकुवत आहे. अजून जसा जसा पुढे अभ्यास केला तेव्हा असं लक्षात आलं की कायदा 2006चा आहे, त्याचे नियम संसदेने सांगितलं होते की राज्यानं आपापल्या सोयीनुसार बनवायचे, परंतु राज्यानं नियमच बनवले नव्हते. त्याच्यामध्ये आपला आधुनिक महाराष्ट्र होता की ज्याला आपण पुरोगामी महाराष्ट्र म्हणतोय, आणि महाराष्ट्रानं काय केलं होतं, अजून नियमच बनवले नव्हते. 2006ला कायदा झालाय, 2022ला आम्ही वेगानं कामाला लागलोय, परंतु आमच्या लक्षात आलं की अधिकाऱ्यांना ट्रेनिंगच नाही. महाराष्ट्र पोलीस Academy जिथं PSI DYSP लोकांना ट्रेनिंग दिलं जातंय, पोलीस ट्रेनिंग सेंटर आहे तिथं ट्रेनिंग नाही. जो बालविवाह प्रतिबंधक अधिकारी आहे गावातला ग्रामसेवक, त्याला सुद्धा माहिती नाही ह्या गोष्टीबद्दल. आणि अशा पद्धतीनं मोघमच काहीतरी चाललं होतं. बालविवाह थांबवायचा म्हणजे काय, ते जाणार त्या गावात की लग्न करू नका आणि आम्ही तुमच्याकडून लिहून घेतो कागदावर, तेच लग्न 2 दिवसांना पुन्हा एकदा लावलं जायचं, अशी परिस्थिती होती, ती आजही आहे. हेही आम्हाला माहिती की एवढी मोठी यंत्रणा आम्ही 2 दिवसात बदलू शकत नाही, त्याला वेळ लागणार आहे आणि त्यासाठी कायदेशीर लढा द्यायचं ठरलं होतं. ही जी आजची बातमी तुम्ही बघितली की मोठ्या प्रमाणामध्ये बालविवाह थांबवलेत आणि संयुक्त राष्ट्र संघामध्ये सांगितलं आणि अभिनंदन आणि आनंदाची गोष्ट, ह्या कागदावरच्या गोष्टी आहेत. शासन आपल्याला खोटं बोलतंय, शासन भामटेपणा करते, हे शासनाला माहिती आणि तुम्हाला सुद्धा माहिती. ह्याचे पुरावे सुद्धा आपल्याकडे आहेत, ते सुद्धा तुम्हाला दाखवतो. 2019 मध्ये जेव्हा मला छोट्या छोट्या ह्या गोष्टी कळायला लागल्या होत्या की हे आपण थांबवलं पाहिजे कुठेतरी, तेव्हा मी स्वतः माहितीचे अधिकार टाकले की मागच्या 3 वर्षात प्रत्येक जिल्ह्यात किती बालविवाह झाले आणि तुम्ही किती थांबवले ह्याच्याबद्दल मला माहिती द्या. एकतर माहिती देत नव्हते, जेव्हा मी अपिलात गेलो तेव्हा ही माहिती दिली आणि ह्या माहितीमध्ये हे इथं माझं नाव आहे, तेव्हा मी स्वरूपवर्धिनी नावाच्या संस्थेमध्ये शिकत होतो तेव्हाचा विषय आहे हा. आणि माहितीचा अधिकार 2005 नुसार तिथं मी माहिती मागवली होती. जेव्हा त्यांनी ती माहिती दिली तेव्हा त्यांनी स्पष्ट सांगितलं की नोंदणी झालेले एकूण विवाह, बालविवाहाची संख्या 2016 मध्ये एकही बालविवाह कोणत्याही जिल्ह्यात झाला नाही.
म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की ज्या बीडमध्ये 45% बालविवाह होतात असं केंद्र शासन म्हणते, तर हे महाराष्ट्र शासन म्हणते की बीडमध्ये मागच्या 3 वर्षात एकही बालविवाह झाला नाही, त्यामुळे थांबवण्याचं काहीही कारण नाही. अशा पद्धतीने अक्षरशः फ्रॉड, चुकीच्या पद्धतीनं इथं माहिती दिली होती. अहमदनगर म्हणजे आताच अहिल्यानगर, तेव्हा सुद्धा त्याच्यामध्ये 24%च्या आसपास बालविवाह सांगितले होते. इथं सगळीकडे कंडिशन तीच होती, परंतु इथं शासनानं आकडेवारी अक्षरशः चुकीची दिली होती, मिसगाईड होईल अशी दिली होती. परंतु केंद्र शासनाने जेव्हा आकडेवारी दिली तेव्हा मात्र ह्यांनी काहीच नाही केलं, बातमी अक्षरशः इग्नोर केलं. पण जेव्हा आम्ही यांच्या मागे लागलो तेव्हा पुढं काय काय झालं हे सुद्धा तुम्ही बघून घ्या. कोल्हापूर, लातूर ह्यांनी सांगितलं की कुठंही बालविवाह होत नाही, सगळीकडे 0-0 आकडा आहे, कोणताही बालविवाह झालेला नाही आणि आमच्याकडे नोंदच नाही. त्यानंतर यांनी जे पुढचे आकडे दिले होते इथं पण काय सांगितलं की कुठेतरी सगळे मिळून 3 झाले, मुंबईत 3च झाले, बाकीकडे कुठेही झाला नाही. आणि सगळ्यात जास्त म्हणजे जे बीड आहे, परभणी आहे, अहिल्यानगर आहे, सगळ्यात मोठ्या संख्येने इथं बालविवाह होतात, तर तिथं त्यांनी सांगितलं की एकही बालविवाह होत नाही. परंतु जेव्हा आम्ही सगळ्या खोलात गेलो, बातम्या काढल्या, माहिती काढली, वेगवेगळी आकडेवारी काढली, तेव्हा मात्र शासनाला कुठेतरी त्याच्यासाठी पावलं उचलावे लागले. 22 मार्च 2022 ला चाइल्ड प्रोहिबिशन कमिटी नावाची समिती आम्ही पुण्यामध्ये स्थापन केली. जेव्हा मी मुंबईला होतो GST डिपार्टमेंटला, माझी बायको तिथं मेडिकल ऑफिसर म्हणून होती नवी मुंबईला, दोघंही शासकीय नोकरीला होतो, दुसरा इन्कमचा काहीही सोर्स नव्हता. आणि सरळ सरळ शासनाविरोधात माहिती अधिकार टाकता is okay, परंतु जनहित याचिका टाकणं म्हणजे वाघाच्या तोंडात हात घातल्यासारखं होतं. तेव्हाही मला त्यावेळेस तिकडून इंटिमेशन आले की बाबा तुला दिसतं एवढं सोपं नाही, भविष्यात तुझ्या वेगवेगळ्या पद्धतीनं कारवाई होणार, तुला अडकवण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. तरीही मी न डगमगता शासनाच्या विरोधात माझं जे काम होतं ते काम चालू ठेवलं. आसिम सरोदे नावाचे एक प्रसिद्ध वकील आहेत पुण्यातले, मुंबईतून तिथून इथं आलो, माझ्यासोबत बाकीच्या महाराष्ट्रातून वेगवेगळे लोक गोळा झाले. आमच्या त्या टीममध्ये सगळ्यात कमी वयाचा मी होतो, 29च्या आसपास माझं वय होतं. आणि 29व्या वर्षी ही सगळी टीम तिथं घेऊन आम्ही बैठका घेतल्या, मिटिंग घेतल्या की काय करता येईल. आणि माझा थोडासा आक्रमक पवित्रा होता की नाही, ह्यांच्या विरोधात आपल्याला जनहित याचिका दाखल करायची आहे. प्रत्येक गावागावात जायला महाराष्ट्रात जवळपास 30,000 गावं आहेत, शहरांची संख्या वेगळी आहे, आपल्याला सगळ्यांना एवढा वेळही नाही आणि कोणाकडे पैसेही नाहीत, कारण हे सामाजिक काम करणारे म्हणजे सगळे साधेसुधे लोक असतात, ज्यांची 2 टाइम खायची पंचायत असती, असेच लोक इकडे असतात. ज्यांच्याकडे पैसे आहेत त्यांना हे सुचतही नाही आणि ते काय करतही नाहीत. अशा पद्धतीनं इथं सुरुवात झाली आणि महाराष्ट्रातील बालविवाह प्रतिबंधक कायद्याची प्रभावी अंमलबजावणीसाठी आम्ही ती बातमी लावली, याचिका दाखल करण्याचं ठरलं. आणि ह्यामध्ये तुम्हाला इथं पहिलंच नाव माझं दिसेल की 2006चा जो कायदा आहे त्याची अंमलबजावणी नीट होत नाही आणि त्यासाठी राज्य शासनाला सवाल उपस्थित केले पाहिजेत. अशा पद्धतीने आम्ही याचिका दाखल केली आणि ह्याच्या बऱ्याच बातम्या आल्या होत्या, म्हणजे अगदी इंडियन एक्सप्रेस पर्यंत तर इकडं महाराष्ट्रातल्या TV चॅनलला सुद्धा बातम्या आल्या होत्या. अर्थात TRP म्हणजे आपल्याकडे फक्त राजकीय चालतात म्हणून त्या बातम्यांना जास्त व्ह्यूज नव्हते.
म्हणूनच न्यूजवाले त्या बातम्या लावत नाहीत, ही सुद्धा फॅक्ट आहे. आता ह्यामध्ये वेगवेगळ्या बातम्या होत्या, आम्ही शेकडो बातम्या गोळा केल्या होत्या, कारण जनहित याचिका जी होती ती 206 पानांची होती. उच्च न्यायालयात महाराष्ट्राच्या फक्त इंग्लिशच चालते, मराठी अलाव नाही. हिंदी चालते पण महाराष्ट्रात ती घेतली जात नाही किंवा ती आम्हाला करायची नव्हती, म्हणून ती इंग्लिशमध्ये याचिका होती 206 पानांची. एखादी स्पेलिंग मिस्टेक असली तरी अक्षरशः कोर्ट ती याचिका फेकून देतं असं म्हणू शकतो आपण. परंतु इथं वेगवेगळ्या ज्या बातम्या होत्या की सातवीत मुलीचं लग्न होते, चौथीत मुलीचं लग्न होते, अशा पद्धतीनं वेगवेगळ्या बातम्या होत्या, माहिती होत्या, वेगवेगळे सर्वे होते, ते सगळे गोळा केले अगदी युनायटेड नेशन सहित. आणि ह्या पद्धतीनं ज्या कुटुंब सर्वेक्षण जे होतं त्याच्या सगळ्या माहिती काढल्या की परभणीमध्ये जे बालविवाह आहेत ते 48% प्रमाण आहे, बीडमध्ये 43% आहे, सोलापूरमध्ये 40% आहे. आणि शासन म्हणतोय परभणीत विवाहच झाला नाही, बालविवाह झालाच नाही असं शासन म्हणते महाराष्ट्र शासन. आणि त्याच वेळी केंद्र शासन म्हणते की 48% झालंय आणि महाराष्ट्र म्हणते 0% झालाय. अशा पद्धतीनं तो फरक होता. आणि तो फरक आम्ही जेव्हा उच्च न्यायालयात याचिका दाखल केली तेव्हा ही याचिका दाखल केल्यानंतर आता ह्या सगळ्या तुम्हाला बातम्या मिळून जातील. ही याचिका आहे, ही ॲक्च्युअल याचिका आहे 206 पानांची जनहित याचिका होती. आणि मी एकटा असं होतो की मी गव्हर्नमेंट सर्वंट होतो आणि ह्या समितीमध्ये सगळ्यात कमी वयाचा मी होतो आणि मलाच पुढं जाण्याची इच्छा होती, बाकीच्यांनी पण तसा सपोर्ट दिला. त्यानुसार आम्ही ही याचिका दाखल केल्यानंतर त्याचा उद्देश असा होता की त्यावेळेचे जे उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश होते त्यांच्याकडून हा मुद्दा व्यवस्थित हाताळला जाईल, आमचा असा उद्देश होता. म्हणून ही याचिका आम्ही मुंबईतच दाखल केली, जेणेकरून मुख्य खंडपीठासमोर मुख्य न्यायाधीशांच्याकडे ही केस जाईल. यामध्ये जे प्रतिवादी होते ते राज्य शासन, त्यांच्या वतीनं मुख्य सचिव असतात, मुख्यमंत्र्यांना आपण प्रतिवादी करू शकत नाही. त्याचप्रमाणे तुमची महिला व बालविकास मंत्रालय होतं, सामाजिक मंत्रालय होतं, शिक्षण मंत्रालय होतं आणि DGP होते. त्यासोबतच महिला आयोग होता आणि बाल हक्क संरक्षण आयोग सुद्धा होता. अशा पद्धतीने ह्यांच्या विरोधात याचिका दाखल केली आणि त्याच्यावर 21 ऑक्टोबर 2022 म्हणजे तब्बल 6 महिन्यांनी शासनानं राजपत्र काढलं आणि त्यामध्ये जो 2006चा बाल प्रतिबंधक कायदा होता त्याच्यावर नियम आणले गेले. ह्याच्यामध्ये स्पष्ट सांगितलंय की या नियमाला काय म्हणायचंय, बाल विवाह प्रतिबंधक नियम 2022. कारण हे यायला पाहिजे होते 2006च्या कायद्यानुसार म्हणल्यावर 2006 किंवा 7 मध्ये, परंतु हे येता येता 2022 उजडलं. त्यासाठी आम्हाला काम करावं लागलं. आमच्यामुळं तिथं हायकोर्टमध्ये कमीत कमी 15-20 IAS IPS लोकांना यावं लागलं. महाधिवक्त्यांना केस हातात घ्यावी लागली. जे फक्त शासकीय वकील होते सुरुवातीला, त्या शासकीय वकिलांनी तर असं सांगितलं की हे प्रसिद्धीसाठी करण्यात आलेलं आहे. मुळात महाराष्ट्र इतका पुरोगामी आहे की महाराष्ट्रात कोणताही बालविवाह होत नाही असं तिथल्या महाधिवक्त्यांनी सांगितलं, सॉरी दुसऱ्या वकिलांनी सांगितलं. जेव्हा आमच्या वकिलांनी ही सगळी गोष्ट त्यांच्यासमोर मांडली की बाबांनो, आम्हाला प्रसिद्धीचं काही नाही, जर तुम्ही असं म्हणताय की बाबा इथं 0% बालविवाह होतंय, तर केंद्र शासन असं का म्हणतंय की महाराष्ट्रात 25% होतंय? मग तुम्ही केंद्र शासनाच्या विरोधात आमची बदनामी करताय म्हणून केस का ठोकत नाहीत? अशा पद्धतीनं आम्हाला बचाव करावा लागला. आणि बाकीचे जेव्हा पुरावे जोडले तेव्हा न्यायाधीशांनी स्पष्ट सांगितलं की तुम्ही केस एकतर अभ्यास करून या किंवा तुमच्या महाधिवक्त्यांनाच पाठवा, कारण महत्वाचा विषय आहे. त्यानंतर तेव्हाचे जे महाधिवक्ता होते आशुतोष कुंभकर्णी नावाचे, ते स्वतः आले. त्यांच्यामुळं वेगवेगळ्या महाधिवक्ता म्हणजे मंत्र्याचा दर्जा असतो, त्यांच्यामुळं वेगवेगळ्या IAS IPS लोकांना तिथे यावं लागलं, कारण DGP सहित आम्ही प्रतिवादी केले होते. अशा पद्धतीनं मोठ्या प्रमाणात ते लोक तिथं आले आणि त्याच्यावर जे नियम होते ते 2022 ला आले, त्याची अंमलबजावणी अजूनही व्यवस्थित होत नाही. मधल्या काही काळात ह्या समितीचं काम थोडंसं थांबलं होतं, परंतु पुन्हा एकदा आम्ही वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये जाऊन पत्रकार परिषदा घेऊन तिथले संबंधित कलेक्टर SPना अक्षरशः आव्हान करणार आहोत की तुम्ही किती बालविवाह थांबवलेत आणि तुमच्याकडे किती गावं अशी आहेत की जिथं बालविवाह होत नाही, एक गाव दाखवा, तुम्हाला आम्ही 2-5 हजार रुपये बक्षीस देऊ. अशा पद्धतीनं वेगवेगळ्या प्रकारच्या मोहिमा राबवणार आहोत. वेगवेगळ्या पुस्तकांचं काम चालू आहे, जेणेकरून ह्या हिंदूंच्या देशामध्ये हिंदूंचे किती बालविवाह होतात आणि त्याला हिंदू अधिकारी, हिंदू राजकारणी कसे सपोर्ट करतात आणि कशा पद्धतीने हिंदू मुलींचं आयुष्य बर्बाद होत आहे. महाराष्ट्रामध्ये 1-1 लाख मुलींच्या आयुष्याचं दरवर्षी वाटोळ होत आहे, कारण त्यांचे बालविवाह होत आहेत 12व्या, 14व्या, 15व्या वर्षी. आणि 15व्या वर्षी जेव्हा मुलीचं लग्न होतं, 16व्या वर्षी जेव्हा तिच्या हातात स्वतःचं मूल येतं, तेव्हा ती मुलगी त्या मुलाला काहीच शिकवू शकत नाही. तिचं स्वतःचं करिअर बर्बाद झालेलं असतं, त्या मुलाला कसं शिकवायचं हेही तिला कळत नसते. आणि अशा पद्धतीनं जसं ती जगत आली तसंच ती त्या बाळाला सुद्धा जगवायला शिकत असते. म्हणजे ती पिढीच्या पिढीच वायाला जाते आणि पुढची पिढी सुद्धा वायाला जाण्याची शक्यता आहे. त्यामध्येच कुपोषण असेल, बाकीच्या समस्या असतील, लैंगिक समस्या असतील, अशा वेगवेगळ्या शैक्षणिक समस्यांसहित वेगवेगळ्या समस्या उभ्या राहतात आणि त्या वर्षानुवर्षे तशाच चालू आहेत. जर शासनानं अशाच पद्धतीनं काम चालू ठेवलं तर सगळे बालविवाह संपवायला अजून कमीत कमी 200 वर्ष लागू शकतात. त्यामुळं आम्ही आमच्या लेव्हलला व्यवस्थित काम करत आहोत, इथून पुढेही करणार आहोत. अंदाजे कमीत कमी पुढच्या एक वर्षभरात 10 लाख रुपये खर्च हे महाराष्ट्र पब्लिकेशनच्या वतीनं ह्या फक्त बालविवाहावर होणार आहे. आम्हाला हे पण माहिती आहे की ह्या आमच्या कामामुळं कदाचित शासनाचे लोक आमच्या मागं लागतील, त्यामुळं आम्ही सगळं ऑडिट वगैरे व्यवस्थित ठेवलेलं आहे. कितीही काहीही झालं, काहीही बुडालं तरी मी ह्या विषयावर काम करत आहे, काम करणार आहे आणि त्यासाठी अगदी खरे खोटे गुन्हे दाखल करून घेण्याची सुद्धा माझी तयारी आहे. हा लढा माझा आहे, मला तो लढवायचा आहे आणि हा वैयक्तिक लढा नाही, ह्याच्यातून मला काही वेगळा बेनिफिट होणार नाही. फक्त बालविवाह थांबवणे हाच एक स्पष्ट, सरळ, साधा उद्देश आहे. धन्यवाद.